नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपलं चला इंग्लिश शिकूया या मराठी यूट्यूब चॅनलवरती आज आपण बघणार आहोत डेली स्पीकिंग इंग्लिश म्हणजे रोज छोटे छोटे बोलणे जाणारे वाक्य चला तर सुरू करूया खेडेगाव शहरापेक्षा छान असतं अ विलेज इज बेटर दॅन अ सिटी अ विलेज इज बेटर दॅन अ सिटी शहरात माणूस की राहिली नाही देर वाज नो ह्युम्युनिटी इन द सिटी देर वाज नो ह्युम्युनिटी इन द सिटी सध्या शहरात खूप महागाई वाढली ॲट प्रेझेंट इन्फ्लेशन हॅज इन्क्रीज अ लॉट इन द सिटी ॲट प्रेझेंट इन्फ्लेशन हॅज इन्क्रीज अ लॉट इन द सिटी गावातील जीवन हे खरंच आनंदी असतं विलेज लाईफ इज रिअली हॅप्पी विलेज लाईफ इज रिअली हॅपी खेड्यापाड्यातही आता प्रत्येकाकडे मोबाईल आले आहे इवन इन द विलेज नाव एव्हरीवन हॅज गॉट अ मोबाईल फोन इव्हन इन द विलेज नाव एव्हरी वन हॅज अ गॉट अ मोबाईल फोन आजकाल लोक मोबाईल फोनवर बराच वेळ घालवत आहे नावडेज पीपल आर स्पेंडिंग अ लॉट्स ऑफ टाईम ऑन मोबाईल फोन नावडे पीपल आर स्पेंडिंग अ लॉट ऑफ टाईम ऑन मोबाईल फोन्स प्रत्येक गावात हनुमानाचे मंदिर आहे एव्हरी विलेज हॅज अ टेम्पल ऑफ हनुमान एव्हरी विलेज हॅज अ टेम्पल ऑफ हनुमान आज तरुणामध्ये बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे टुडेज अनएम्प्लॉयमेंट अमॉग द यूथ हॅज इन्क्रीज ग्रेटली टुडे अनएम्प्लॉयमेंट अमांग द यूथ हॅज इन्क्रीज ग्रेटली महाराष्ट्र सरकार नोकर भरती करत नाही गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र डझंट रिक्वायर्ड एम्प्लॉई गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र डझंट रिक्वायर्ड एम्प्लॉईज प्रत्येकानी सकाळी व्यायाम करायला पाहिजे एव्हरी वन शूड एक्सरसाइज इन द मॉर्निंग एव्हरी वन शूड एक्सरसाइज इन द मॉर्निंग माझ्याकडे पैसे आहे पण फिरायला वेळ नाही आय हॅव मनी बट नो टाईम टू ट्रॅव्हल आय हॅव मनी बट नो टाइम टू ट्रॅव्हल प्रत्येकाने सिजनल फळे खायला पाहिजे एव्हरी वन शूड इट सिजनल फ्रूट्स एव्हरी वन शूड इट्स सिजनल फ्रूट्स मुंबईला जाण्यासाठी किती पैसे लागतात हाऊ मच डज इट कॉस्ट टू गो टू मुंबई हाऊ मच डज इट कॉस्ट टू गो टू मुंबई घरातील किराणा सामान संपला आहे द हाऊस होल्ड हॅज रन आउट द ग्रॉसरीज द हाऊस होल्ड हॅज रन आउट ऑफ ग्रॉसरीज येताना आपल्याला फळे घेऊन या ब्रिंगस फ्रुट्स वेन यू कम ब्रिंगर्स फ्रूट्स वेन यू कम तुला आमच्याबरोबर यायचं आहे का डू यू वॉन्ट टू कम विथअस डू यू वॉन्ट टू कम विथअस तुला सेमिनारमध्ये सहभाग व्हायचा आहे का डू यू वॉन्ट टू पार्टिसिपेट इन द सेमिनार डू यू वॉन्ट टू पार्टिसिपेट इन द सेमिनार उभा राहून टाळ्या वाजवा स्टँडअप अँड क्लॅफ स्टँडअप अँड क्लॅफ तुमच्याकडे वेळ आहे का आपल्याला बाहेर जायचे आहे डू यू हॅव टाईम वू वॉन्ट टू गो आउट ऑफ सिटी तू माझ्यासोबत कामाला आलास तर तुला पैसे मिळतील इफ यू कम टू वर्क विथ मी यू विल गेट मनी इफ यू कम टू वर्क विथ मी यू विल गेट मनी पैसे कमवण्यासाठी का काहीतरी कामधंदा कर डू समथिंग टू अर्न मनी डू समथिंग टू अर्न मनी बांगलादेशमध्ये खूप दंगली घडत आहे देर इज अ लॉर्ड्स ऑफ रिओटिंग इन बांगलादेश देर इज अ लॉर्ड्स ऑफ रिओटिंग इन बांगलादेश देशातील जातीवाद थांबला पाहिजे कास्टिजम शूड स्टॉप इन द कंट्री कास्टिझम शूड स्टॉप इन द कंट्री तू छान भाजी बनवली यू मेड अ नाईस डिश यू मेड अ नाईस डिश तू भाजीमध्ये कोणत्या प्रकारचा मसाला टाकला व्हॉट काइंड ऑफ स्पायसीस डिड यू फूट इन द डिश व्हॉट काइंड ऑफ स्पायसीस डीड यू फूट इन द डिश काल तुम्ही कुठे गेला होता व्हेर डीड यू गो एस्टरडे व्हेर डीड यू गो एस्टरडे लाडकी लेक या योजनेचा लाभार्थी कोण कोण आहेत हु आर द बेनिफिशरीज ऑफ द लाडकी लेक स्कीम हु द बेनिफिशरीज ऑफ द लाडकी लेक स्कीम शाळेमध्ये कोण कोण गैरहजर होतं हु वॉज अपसंड इन स्कूल एस्टरडे हू वॉज अबसेंड इन स्कूल एस्टरडे अजिंठालिनीमधील चित्रकला खूप जुनी आहे द पेंटिंग इन अजंता क्यूज इज व्हेरी ओल्ड द पेंटिंग इन अजंता क्यूज इज व्हेरी ओल्ड तुम्ही संभाजीनगर शहरामधील बीबिका मकबरा बघितला आहे का हॅव्यू सीन बीबिका मकबरा इन संभाजीनगर सिटी हॅव सीन बीबिका मकबरा इन संभाजीनगर सिटी महाराष्ट्राचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे विच इज द नॅशनल बर्ड्स ऑफ महाराष्ट्र विच इज द नॅशनल बर्ड्स ऑफ महाराष्ट्र तर मित्रांनो इथे आपला भाग संपला व्हिडिओ आवडला तर चॅनल नक्की लाईक करा शेअर करा आणि सब्सक्राइब करा बेल बेलायकॉनवर क्लिक करा म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हालाच नोटिफिकेशन इथे लगेच मिळेल धन्यवाद